गुरूपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. गुरूपौर्णिमेनिमित्त श्री दत्त देवस्थान साप येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरूपौर्णिमेनिमित्त श्री शिवदत्त चॅरिटेबल ट्रस्ट साप, तालुका कोरेगाव संचलित श्री दत्त देवस्थान साप येथे गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी पहाटे 5 वाजता अभिषेक, सकाळी 8 वाजता आरती, सकाळी 10 ते 12 वाजता भजन, दुपारी 12 वाजता महाआरती, 12:30 ते 1:30 नामस्मरण, दुपारी 1:30 ते 5:30 वाजेपर्यंत महाप्रसाद. तसेच रक्ताचा तुटवडा भासू नये, गरजू व्यक्तींना आवश्यक असणारे रक्त वेळेत मिळून त्यांचे प्राण वाचावेत या उद्देशाने गुरुवारी सकाळी 10 ते 6 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी पहाटे श्री दत्त देवस्थान साप बेलेवाडी मठ येथे उपस्थित राहून गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे गुरुवर्य प्रवीणजी पवार महाराज यांनी सांगितले. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.